मित्रांनो, स्टार प्रवाहावरील सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेने नुकताच प्रेक्षकांचा निरोप घेतलेला आहे. ही मालिका बंद होताच या मालिकेमधील कलाकारांच्या खऱ्या आयुष्याबद्दल जाणून घेण्यासाठी प्रेक्षक नेहमीच उत्सुक आहेत. यामध्येच आता सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेतील अभिनेत्रीची एक नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं समजलेलं आहे. पाहूया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे सविस्तर बातमी. पण त्या अगोदर जर मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मालिका विश्वातल्या अशाच अपडेट सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेमध्ये रेणुका हे पात्र साकारत प्रेक्षकांची मनं जिंकणारी अभिनेत्री म्हणजेच अपर्णा गोखले. अपर्णा गोखले ही आपल्यांना आता एका नव्या मालिकेच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं समजलेलं आहे. अपर्णाची नवी कोरी ही मालिका सन मराठी या वाहिनीवरती लागणार आहे. तिच्या या नव्या मालिकेचे नाव सावली होईल सुखाची असे आहे. या मालिकेमध्ये ती आपल्यांना असावरी हे पात्र साकारताना दिसणार आहे. तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती या संदर्भातली चाहत्यांना आनंदाची बातमी दिलेली आहे. तसेच तिच्या चाहत्यांनी तिला या नव्या मालिकेसाठी शुभेच्छा सुद्धा दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्ही सुख म्हणजे नक्की का असतं या मालिकेला मिस करतायत का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.